नमस्कार शेतकरी बांधवांनो FruitX डाळिंब मार्केट तर्फे मी आपला सौरभ खूप खूप स्वागत करतो. आज अं, सोमवारी आपल्या मार्केटला महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून शेतकरी आपला माल घेऊन आलेले होते. मालाची विक्री आता चालू आहे. तुम्ही पाठीमागच्या बाजूला बघू शकतात की बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती व्यापारी बांधवांची संख्या, त्याचबरोबर शेतकरी बांधवांची गर्दीही FruitX डाळिंब मार्केटला आज या ठिकाणी आहे. पण जे शेतकरी काल आपला माल आपल्या मार्केटला घेऊन आले होते त्यांचा एकंदरीत आपल्या मार्केटला काय अनुभव राहिला तो आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार सगळ्यांना. एक अं, तुम्ही आता सर्वजण अं, बऱ्यापैकी कुठून आलेले आहेत तुम्ही दादा? संभाजीनगरवरून आलेले होते. दादा तुम्ही? चिखली चिखली कोनाड. काका?
शिरसगाव
शिरसगाव नाशिक अं, आपलं निफाड तालुका. तर इथे बघू शकता FruitX डाळिंब मार्केटमध्ये कुठे ना कुठे वेगवेगळ्या भागातले म्हणजे जे छत्रपती संभाजीनगर असेल बुलढाणा असेल किंवा आपला अं, नाशिक जिल्ह्यातले असेल, वेगवेगळ्या ठिकाणचे शेतकरी जे आहेत आपल्या मार्केटला आलेले आहेत. आता तुम्ही सर्वजण मार्केटला आले, आता संभाजीनगरवाले बरेच जण रात्री आलेले असतील, तर मार्केटला आल्यानंतर रात्री तुमचा काय अनुभव राहिला?
रात्रीच्या आल्यानंतर लगेच गाडी खाली जाणं, माल ग्रेडिंग होणं आणि लगेच अं, माणूस शेतकरी लगेच मोकळा.
शेतकरी लगेच मोकळा.
हा.
आता मला एक सांगा यापूर्वी तुम्ही वेगवेगळ्या मार्केटला गेला असाल, अशा पद्धतीची सुविधा तुम्हाला कुठल्या मार्केटला भेटलेली होती का?
शेतकरी शेतकरी सुविधा मागच्या वर्षी पण भेटली तुमचीच.
बरोबर.
हा. आणि या वर्षी पण भेटती.
बरोबर. आणि अं, ज्या पद्धतीने आपल्या मालाची ग्रेडिंग होतीये, बरोबर, कुठे ना कुठे याच्या मागचा हेतू आहे की दोन पैशाची सरासरी शेतकऱ्यांची बांधवांची वाढली पाहिजे. तुमच्या आता मालाची आजची ग्रेडिंग झालेली असेल, तुम्हाला काय वाटतं की त्या ग्रेडिंगमुळे तुमच्या मालाची दोन रुपयाची सरासरी वाढण्यात मदत होते का?
वाढायला मदत होईलच असं वा- अपेक्षा आहे आम्हाला.
बरं. एकंदरीत बाकी अनुभव काय सांगा काका तुम्ही आता माझ्याकडे जवळपास तीन चार वेळेस आपला चक्कर झालेला आहे शिरसगाववरून तुम्ही येतात आहे. एकंदरीत मार्केटबद्दल तुमचा अनुभव काय राहील बरोबर
मागच्या तुम्ही तिथं राहायचे हं. यंदा जेव्हा मी इथं त्यांना म्हणजे तुमच्या फळबाग संघा डायरेक्टर मी इथं तर अं, तिथं त्या दिवशी शिरसाट साहेब सांगितलं, अहो इथलं मार्केट बी चांगलं डळलं.
बरं बरोबर.
अरे म्हणलं इथली इथं मला शिरसाट साहेबांनी सांगितल्यामुळे मी इथं मार्केटला जवळ आता पाचवा पाचवा फेर आहे माझ्या.
पाचवा फेरा आहे.
हा.
बरोबर. काय अनुभव राहिला? तुम्ही मागच्या वर्षी आमच्याकडे माल दिला होता, यावर्षी?
मला एकदम तिकडं की फेरी घेऊन गेलो, पैसे तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी येत्या, तर तीन फेऱ्यामध्ये मला एक लाख रुपये तोटा झाला. तिथं व्यापारी कमी, इथं व्यापारी जास्त आहे.
व्यापाऱ्यांची संख्या कुठे ना कुठे भारतभरातले जोडले गेलेल्या व्यापाऱ्यांमुळे इथे संख्या जास्त असल्यामुळे कुठे ना कुठे दोन रुपयाची तुमची सरासरी बनण्यात तुम्हाला फायदा झालेला आहे. आणि पेमेंट बद्दल तुम्हाला काय वाटतं?
पेमेंट एक तासामध्ये पेमेंट येतं तिथे चार दिवस फोन करून करून हा.
एक एक एका मिनिटात येते एका मिनिटात ओटीपी डायल केला की एका मिनिटात पेमेंट अकाउंटला जमा.
एवढं फास्ट पेमेंट देणारं कुठलं मार्केट कुठलं
नाही.
कोणतंच मार्केट नाही कोण नाही.
सो कुठे ना कुठे जेव्हा डिजिटल मार्केटची संकल्पना आम्ही घेऊन आलो होतो, तेव्हा या डिजिटल मार्केटच्या संकल्पने फक्त हे नव्हतं होतं की डिजिटल मार्केट सांगणं किंवा व्हॉट्सअपला माहिती देणं.
सर्व गोष्टी शेतकरी आल्यापासून तर शेतकऱ्याचे पैसे बँकेत खात्यात जाण्यापर्यंत सगळी सुविधा एकदम जलद गतीने आणि डिजिटल माध्यमातून होण्यासाठी हे डाळिंब मार्केट काम करत आहे. तुम्ही सर्वजणांची आम्हाला साथ राहते. नक्कीच तुम्ही पण बाकीच्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा की नक्की आपल्या मार्केटला या, माल घेऊन या किंवा मोकळ्या हाताने या, एकदा बघा आपल्या क्वालिटीचा माल काय भावाने जातोय आणि काय पैसे बनतात ते. आणि जिथे आपल्याला योग्य दोन पैसे बनतील, जर जागेवर बनत असतील तर जागेवर माल द्या, जर मार्केटला दोन पैसे बनत असतील तर मार्केटला माल द्या आणि त्याच्यानंतर आपला अं, योग्य मार्केटिंग करून आपले पैसे आपल्या खात्यात जमा करा. तर तुम्ही सर्वजण आले आम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बाबा.